दीदीन वाढूक ऑलरेडी चालू केला. त्यावरून क्रॅब लॉलीपॉप आणि हयसून दोन केप्सा राईस आणि दीदीक फ्राईड राईस घेतलं. तर आता इल्यानंतर तुमका आता DIY मध्ये इलो काहीतरी घेवचा, आणखी पुतणीचो शाळेमध्ये पहिलो नंबर इलो. नमस्कार मंडळी, मी ओंकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आपण मुंबईत जाऊक निघालो, कारण की आई पप्पा गावसून इले असत आणि आमच्या लग्नाची anniversary ऑलरेडी झाली आहे. पण या महिन्यामध्ये माझ्या बहिणीची लग्नाची anniversary असता 15 तारखेक, 15 एप्रिलला. आईचो बड्डे असता 15 एप्रिलला, 13 एप्रिलला भावाची anniversary असता आणि 21 तारखेक आमची असता. तर आम्ही आई पप्पा गावाक असल्यामुळे आम्ही काही एकत्र भेटलो नव्हतो. तर आज आम्ही प्लॅन केलो, सगळे आता आम्ही कर्वे रोडला भेटतलो आमच्या घरी मुंबईत आणि मग थंयसर थोडासा सेलिब्रेशन करतलो. तर आता तयारी केलो आणि निघालो. तर बारको ऑलरेडी झोपलो. बारको झोपलो कारण की त्याने खाल्ल्यान पिल्ल्यान आणि सकाळी लवकर उठलेलं, तर त्याच्यामुळे तो झोपलो असा आणि बायकोची तयारी झाली असा. तर आता आपण निघूया, मुंबईत जाऊ आणि मुंबईत काय सेलिब्रेशन करतो आता बघूया. आता माझा दादा, वहिनी, दीदी सगळे असतले थंयसर. त्यानंतर माझी पुतणी पुतणो पण असतले, म्हणजे बारके सगळी कंपनी असतली या थडे. तर प्लॅन केलो असं काहीतरी चांगलं जेवचो वगैरे. तर आता बघूया कसं काय एक्झिक्यूट होतलो. ऑलरेडी 11:45 झाले असत, आमका जाऊक लेट झालो असा. तर आता पहिले आपण निघूया आणि पुढे बघूया काय काय दिवसभरात आपण एन्जॉय करता येतं. चला. तर मंडळी, आता DIY मध्ये इलो काहीतरी घेवचा, आणखी पुतणीचो शाळेमध्ये पहिलो नंबर इलो आणि बारक्याक काहीतरी घेवचा. तर या आता घेतलं, खेळणी घेतलं दीदीच्या बारक्याक आणि पुतण्याक गाडी घेतलं. आणि हयसर खूप सारी खेळणी असत, बघूया काहीतरी घेऊया. तर दुर्वा हयसर तिका क्लिप वगैरे शोधता, क्लिप काय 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 काय, मणी बिनी, नेकलेस बिकलेस काय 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 असा. तर बघूया आता काय घेतो हयसर. आता खूप काय काय, काय घ्यायचा प्रश्नच असा वेगळं.
मंडळी, आता जो पार्सल घेतलंय मुंबई दरबारमधून केप्सा राईस घेतलं. तर या आपला लोअर परेल आणि रोडचो ब्रिज जिथे कनेक्ट होता थंयसर या मुंबई दरबार असा. आणि हयसून दोन केप्सा राईस आणि दीदीक फ्राईड राईस घेतलं. तर आता इल्यानंतर तुमका घरात गेल्यावर दाखवतोय त्याची क्वांटिटी काय. तर चला पार्सल घेऊया. तर मंडळी, आम्ही केप्सा राईस आणलं. दीदीन वाढूक ऑलरेडी चालू केलं. त्यावरून क्रॅब लॉलीपॉप आणि दीदीन काय आणलं? दीदी काय?
Paneer crispy.
Paneer crispy आणि veg fried rice.
Veg fried rice.
सगळे जेवूक बसले. आई, पप्पा, भाग्यांश, तन्मयी, दादा, वहिनी, वहिनी, दुर्वा आणि थंयसर आपलं चॅनलचा ब्लॉग चालू असा.
पाहिजे.
आणि ह्यो बारको रुद्रांश. तर मंडळी, केप्सा राईस खातो. शेजवान चटणी नको. जेव केव्हा मस्त असा केप्सा राईस मुंबई दरबारचो आणि त्याच्यावर क्रॅब लॉलीपॉप आणि सॅलड. पहिल्यांदाच बघताय मी. डायमंडचे. तर चला मंडळी, आता संध्याकाळ झाली आहे. दुपारी जेवलो होतो, एवढा अंगावर इला ना काही विचारू नका. आणि दोन केप्सा राईस मागवलं होते, एकच संपलो. आता एक संध्याकाळी संपवतलो. सगळ्यांका चांगल्या घराकच जाऊचा, सगळ्यांनी जेवून जाऊचा. आता पहिले मार्केटमध्ये जातो, गल्लीत जातो, दुर्वाच्या घरी थंयसर भेटतो आणि मग मार्केटमध्ये एक फेरी मारून पुढे जातो. चला. तर मंडळी, आता आम्ही लालबागमध्ये असलेल्या हितेश या दुकानात इलो. हयसर लहान मुलांचे खूप चांगले कपडे मिळतात. आणि पप्पांनी सांगल्याने की आता तन्मईचो ॲक्च्युली पहिलो नंबर इलो शाळेत, तर तिका फ्रॉक घेवचो म्हणून पप्पांनी पाठवलं आमका. त्याच्यावर बारक्यांका सगळ्यांकाच कपडे घेऊक पाठवल्यानी. तर आता आम्ही हयसर कपडे घेतो सगळ्यांका आणि मगे घराक जाऊया, बघूया काय काय कपडे घेता येतात, कारण की खूप गर्दी असा. संध्याकाळची खूप गर्दी असता हयसर. कपडे खूप छान चांगले चांगले असतात आणि प्राईज खूप चांगली असतात. तर आता आपण कपडे घेऊया आणि मग बघूया. चला. तर मंडळी, आता हितेश स्टोअर म्हणजे जा भारत माता दुकान हा कपड्यांचा बारक्यांचा, थंयसून आम्ही इलो. बघलास तुम्ही केवढी गर्दी असा. रविवार असा त्याच्यामुळे सगळी लोक खरेदी करू गेलेत आणि कपडे घेऊ केवढी गर्दी असा की त्यांका देखवक टाईम नाही. आम्ही कसे कसे घेतलो आणि आता गल्लीत इलो. मी दुर्वाच्या घरात येतो. आई बाबा तर दुर्वाच्या गावात गेले असत, पण मेवणी असा तर तिका भेटतो आणि मग घरात जातो. तर चला बघूया काय परिस्थिती.
सगळीकडे गुलाबी साडी. अरे काय ते कोण? हा काय, कोई है क्या? कोई है क्या? कोई है क्या? अरे कोण नाही, वॉन्टेड सगळे याला की.
ये.
विचार करतोय काय करू. वैभवी. तर मंडळी, आता आम्ही आमच्या बिल्डिंगच्या खाली इलो. हैसर बाळगोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, म्हणजे आमच्या बाजूची बिल्डिंग, त्यांनी सिनियर सिटीजनचो सत्कार करण्याचो एक कार्यक्रम अरेंज केलो असा, खूप छान असा. आणि आमचे पप्पा हैसर बसले असत. आता मंडळी, आता दुपारचा जेवण चालू आहे, तास संपला नाही हा.
पडला.
आणि anniversaryचा दादान गिफ्ट घेतल्या नसा.
बस चालू. मामाने काय दिलं बघूया.
तर बघूया काय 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 दिल्या नसा. तर आता दीदीक anniversaryचा गिफ्ट असा आणि आमका ह्या असा आणि पप्पांका दिलेला आता गायब झाला काहीतरी.
त्यांच्यावर पप्पांचे पप्पांकडे आहे.
मस्त. ठीक आहे, ते नंतर बघू. चला, खोला खोला.
एवढं मोठं काय आलं काय?
पण गिफ्ट गिफ्ट कशाला आणायची, तू पण आहेस ना.
कशात काय काय होतं? हो.
आपण फक्त आपला
सेलिब्रेट करायचं होतं असं.
हा भेटणं होतं ना त्याने, नाहीतर काय.
हो, मी काय चालली नाही आता अवधूत, मी काहीतरी
पार्टी दे दीदी, तू ITC मध्ये पार्टी दे, तुला राग आला ना, देऊन टाक.
ठीक आहे. दे ते.
हे या पप्पांका आणि आईच्या anniversaryसाठी ऍडव्हान्स मध्ये राम मंदिर.
दे.
वाव.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
काय?
अरे हे निघे ना. अच्छा, याला स्टिकर लावलंय. कैची तरी द्या आई.
तिकडे कैची होत नाही.
तर नाही कैची दे. अवधूत, तुझे लॉलीपॉप खायला.
वा. हा दीदी, काय आलं? कुठपर्यंत पोहोचली?
थांब बघते रे.
Good. Tanmayi, helper.
Photo frame.
Oh,
Radhakrishna.
Very good.
छान. छान, thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you Tanmayi. Radhakrishna.
तू बोल thank you.
Thank you.
Thank you बोल ना.
Thank you.
Thank you. पाणी.
अयोध्येचा राम मंदिर.
हो, तुमचा काय तर दाखवा, तुमचा काय तर दाखवा.
हा. हे घे तुझं राम मंदिर.
थांब बाबू.
anniversary gift.
थांब ना.
राम भाऊ, ते फोटो बघ वरचा.
हे बघ, एक ठेवूया.
हा, हे कुठे राम?
शी बाई, आईचं बघ काय.
बघून दे खोलून.
लाईट आहे. लाईट आहे काय?
काढायचं नाही, अशाच बघायचा. थांब बघ.
लाईट आहे ना? ह्याला लाईट आहे.
काय हे काढता येते ना?
हा काढ त्याच्यातून.
अरे वा, अरे वाव.
हा रे.
पेन स्टँड आहे वाटतं. हा, पेन. वाव.
कोणाचं रे काय वाचतंय? हा
ए अवधूत.
वाव.
तो नाही बोलला काय बरोबर पाहिजे.
तर चला anniversary हे काय आहे काय बघ.
दाजी, तुझं काय केलं? ते नाही आईचं.
आईचं नंतर आता.
का नाही आणलास?
तू बोललीस की नंतर करायचा,
आपण देऊन टाकायची ना तिची तिला.
मग मी कशाला, तुम्ही बोलले नंतर करायचा नंतर.
लाईट बघतोय.
हे बघू आई.
तर चला मंडळी, गिफ्टचा सगळा ओपनिंग झाली असा. आता आम्ही घरात जाऊ निघतो.
रुद्राचा बघा काय ता.
हैसर आम्ही भात पार्सल घेतलो, हैसर केप्सा राईस पार्सल घेतलो, कारण की आमका काय एवढ्यात भूक लागली नाही.
रुद्र आणि बायको आहे काय? रुद्राची बायको आहे वाटतं. रुद्र आणि रुद्राची बायको आहे. हा.
मंडळी, हितेशमधून जी शॉपिंग केलं ती असा, त्याच्यामधली शॉपिंग दाखवतोय तुमका. तर हे रुद्रासाठी टी शर्ट आणि पॅन्ट त्याच्या आजोबांनी घेतल्याने असा.
रुद्राची.
पकड का ठेवे हे बोला बाप्पा, दाखवा. हे रुद्रांश म्हणजे दीदीच्या बारक्यासाठी, त्याच्यासाठी हे रुद्रांशसाठी घेतलंय. पिशवी पण द्या, पिशवीत ठेवेल.
पिशवी द्या आमची.
रुद्रा.
आणि ना काढू, पिशवीत काढा, पिशवी काढा, फक्त पिशवी काढा.
बाबू, हे बघ तुला. बाबू, हे बघ तुला. बड्डेला घालूया आपण आजोबांनी दिलेलं.
आणि हे तन्मयीला फर्स्ट नंबर आल्यामुळे फ्रॉक घेतलाय. तिचा स्कूलमध्ये यावर्षी स्कूलमध्ये फर्स्ट नंबर इलो, तर त्याच्यामुळे तन्मयीक ह्यो फ्रॉक आणि भाग्यांशला हे टी शर्ट आणि पॅन्ट.
London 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 London. आणि ते भाव घ्या.
तर सगळ्या बारक्यांका शॉपिंग thanks to आजोबा.
सकाळी मोठं काढला.
आजोबा आणि आजींनी मिळून सगळ्या बारक्यांका नातवांका कपडे घेतल्यानी असत, कारण की तन्मयीचो पहिलो नंबर इलो हा.
बाबू, रुद्र दादू आणि रुद्र दादूची बायको आहे.
तन्मयी पहिला नंबर आला ना तुझा?
हा,
हो बोल.
हो.
आई.
असा द्यायला पाहिजे हा नेहमी. हो. हे तनू, असा द्यायला पाहिजे प्रत्येक वेळी.
कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन आहे ना तन्मयी?
अरे
हे फोडू नका हे. आईला
नको आपल्याला,
का आला?
लफडा झाला.
नको.
हे दे दे.
वाईट दाखव, वाईट लाईट दाखव, वाईट लाईट दाखव, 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 वाईट दाखव.
हा पण देणार नाही, हा पण लय शान आहे.
थांब थांब, घे घे, अरे घे, आपला भाऊ आहे तो, भाई आहे.
गाडी जा ना आता, ते दिले ना, ते घे ना. ही काय तो.
बारक्यांची फुल लपडी चालली आहे खेळण्यावरसून. अरे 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 अरे
दे दे, नाही दे, जाऊ दे.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे दे भाई, हे घे.
आपल्याकडे आले ना, आपल्याकडे नाला सोपारायला की यायला पण नाही घ्यायचं.
तर चला आता आवरूया, घराक जाऊक निघूया. तर मंडळी, आता आम्ही घराक चाललो. पहिले काळा चौकी BMC पार्किंगमध्ये गाडी लावलो ती घेतलो आणि हैसून डायरेक्ट घराक जातलो उलव्याक. तर आता पार्किंग नसल्यामुळे हैसर गाडी लावलेलो, टॅक्सीने आता पोचूया आणि निघूया. तर चला मंडळी, आता आम्ही घरात पोचलो, 11 वाजले असत. आणि आजचो आमचो anniversaryचो जो प्लॅन होतो, म्हणजे हैच्या कररोडच्या घरातल्यांबरोबर, म्हणजे माझ्या घरातल्यांबरोबर, कारण की आमच्या दीदीची, दादाची आणि आमची <clears throat> तिघांची anniversary झाली आहे. आणि 30 तारखेक आई पप्पांची, 30 एप्रिलला आई पप्पांची anniversary असतात. तर सगळ्यांच्या anniversaryचो एकच प्लॅन केलो. फक्त आम्ही केक नाही आणलो, कारण की जेवणच एवढं झालेलं आमका की माका डाऊटच होतो की केक आणलं तर संपूचो नाही आणि तो उगाचच कित्याक आणूचो, कारण की वेस्टेज होतलो उगाचच. मग तू घेऊन जा, तू घेऊन जा, कारण की आमका केप्सा राईस एवढं झालो की आता आम्ही घेऊन इलो. तर आता जेवूया थोडंसं आणि झोपूया. तर ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असाल त्या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.